मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. आपणासाठी ही बातमी अतिशय आनंदाची असल्यामुळे स्पष्टीकरण करत आहे. तर मित्रांनो, बातमी आहे आज 19 ऑगस्टची खुश खबर, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी शासनाचे मोठे निर्णय मंजूर, आले नवीन अपडेट समोर. या संदर्भात माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, कर्मचाऱ्यांना खुश करणारी बातमी, कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्यांसाठी शासनाने केले नवीन नियम मंजूर. कोणते निर्णय महाराष्ट्र शासनाने मंजूर केले? या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना कोणता फायदा होणार आहे? या सर्व उपरोक्त प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत हमखास व आवश्यक पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईकही करा आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाच्या शासन निर्णय जारी याबाबत सविस्तर माहिती पाहूया. मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या कोणत्याही विभागात सरकारी कर्मचारी म्हणून काम करत असाल, मग तुम्ही शिक्षक, लिपिक, अभियंता किंवा इतर अधिकारी असाल तर 30 मे 2025 रोजी सरकारमार्फत एक शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. 3 शासन निर्णय जारी केले आणि या 3 शासन निर्णयामध्ये त्यामध्ये 3 नवीन सरकारी नियम तुमच्यासाठी देण्यात आले आहेत. हे निर्णय केवळ तुमच्या रोजगाराच्या अटी आणि शर्तीवर परिणाम करत नाहीत, तर तुमची कार्यशैली, पगार आणि भविष्यातील योजनावर परिणाम करू शकतात. यामध्ये आपण या तिन्ही GR चे शासन निर्णयाचे सोप्या भाषेत विश्लेषण करूया मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला कळेल की हे तुमच्यासाठी काय आहेत आणि हे तुम्ही लक्षात चांगले ठेवावे. पदोन्नती धोरण संदर्भामध्ये पहिली चर्चा करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पदोन्नती धोरण यामध्ये धोरण बदलले आहे. मित्रांनो, यापूर्वी पदोन्नती अगोदर फक्त सेवा ज्येष्ठता महत्वाची मानली जात होती आणि आता मात्र नव्या धोरणानुसार सेवा ज्येष्ठतेचा विचार न करता कर्मचारीची कामगिरी, कौशल्य आणि कार्यक्षमतेला अधिक महत्त्व दिले जाणार आहे. याचा अर्थ असा होतो की मेहनती आणि कार्यक्षम कर्मचाऱ्यांना जलद बढती किंवा पदोन्नती मिळू शकते. या GR चे महत्त्वाचे मुद्दे काय आहेत? आता वार्षिक मूल्यमापन अहवाल तसेच प्रकल्पामधील योगदान, नवकल्पना आणि देखील विचारात घेतल्या जातील. त्याचबरोबर प्रशिक्षण कार्यक्रम, नवीन संकल्पना देखील विचारात घेतल्या जातील. प्रशिक्षण कार्यक्रम, पदोन्नतीसाठी विशेष प्रशिक्षण कार्यक्रम अनिवार्य असतील, ज्यामुळे कर्मचाऱ्याची क्षमता वाढेल. तुमच्यासाठी काय महत्त्वाचे आहे? तुम्ही जर तुमच्या कामात उत्कृष्ट असाल आणि नवीन कौशल्य शिकण्यास, आत्मसात करण्यास इच्छुक असाल तर हे धोरण तुमच्यासाठी संधीची नवीन दरवाजे उघडू शकते. शासन निर्णय क्रमांक 2 च्या संदर्भातील माहिती पाहू. वेतन संरचना बदल या संदर्भामध्ये काय बदल झाले? मित्रांनो, सरकारने भत्ते पुन्हा निश्चित करून नवीन भत्ते जोडून त्यामध्ये वेतन रचनेत बदल केला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे एकूण उत्पन्न वाढू शकते. या शासन निर्णयातील महत्त्वाचे मुद्दे पुढील प्रमाणे आहे. महागाई भत्ता, महागाई प्रभाव कमी करण्यासाठी महागाई भत्ता महाराष्ट्र शासनाने 2% वाढवण्यात आला आहे. त्यामध्ये आणखी एका भत्त्याची व्यवस्था केली आहे, ती म्हणजे तांत्रिक भत्ता. तांत्रिक क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी दरमहा 2000 रुपयाचा नवा भत्ता जोडण्यात आला. त्याचबरोबर आणखी एक भत्ता, प्रवास भत्ता सुद्धा देण्यात येणार आहे. प्रवास भत्ता हा प्रवास भत्त्याचे दर सुधारित करण्यात आले आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना अधिक फायदे मिळतील. तुमच्यासाठी काय महत्त्वाचे आहे? तुम्ही तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये काम करत असाल किंवा तुमच्या नोकरीमध्ये प्रवासाचा समावेश असेल तर या बदलाचा तुमच्या उत्पन्नावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्यानंतर आपण शासन निर्णय क्रमांक 3 चा महत्त्वाचा भाग पाहूया. कामाचे तास आणि लवचिकता. शासन निर्णय 3 मध्ये कामाचे तास आणि लवचिकता यामध्ये काय बदल झाला हे जाणून घेऊया. मित्रांनो, कामाचे तास अधिक लवचिक बनवण्यासाठी सरकारने लवचिक वेळ ही संकल्पना स्वीकारली आहे. हे कर्मचाऱ्यांना वैयक्तिक गरजेनुसार कामाचे तास समायोजित करण्यासाठी अनुमती देणारे आहे. या GR मध्ये महत्त्वाचे मुद्दे काय आहेत ते जाणून घेऊया. मित्रांनो, कर्मचाऱ्यांना सकाळी 8 ते रात्री 10 वाजेच्या दरम्यान कधीही कार्यालयात प्रवेश करण्याची परवानगी असेल. जर त्याने विविध कामाचे तास पूर्ण केले असतील तर रिमोट वर्क काही विभागामध्ये आठवड्यातून एक दिवस रिमोट काम करण्याची परवानगी आहे. तुमच्यासाठी काय महत्त्वाचे आहे? तुम्ही कौटुंबिक जबाबदारीसह कामाचा समतोल राखण्यासाठी साधण्यासाठी विचार करीत असल्यास ही लवचिकता उपयुक्त ठरते. तुमच्या मनातील वारंवार विचारणारे प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 1, हे GR कधीपासून लागू होतील? उत्तर, हे GR 1 जुलै 2025 पासून लागू होतील. प्रश्न क्रमांक 2, हे GR सर्व विभागाने लागू होतील का? उत्तर, होय. हे GR राज्याच्या सर्व विभागांना आणि त्यांच्या अधीनस्थ कार्यालयाला लागू आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3, कोणत्या कर्मचाऱ्यांना फ्लेक्सी वेळेची सुविधा मिळेल? उत्तर, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या नोकरीचे स्वरूप अनुकूल असेल, जसे की कार्यालयावर आधारित कामासाठी सुविधा उपलब्ध होते, सुविधा उपलब्ध असेल. प्रश्न क्रमांक 4, नवीन भत्त्यासाठी अर्ज कसा करावा? उत्तर, संबंधित विभागांनी जारी केलेल्या मार्गदर्शक सूचनेनुसार कर्मचाऱ्यांनी दिलेल्या फॉर्मवर, कर्मचाऱ्याला दिलेल्या फॉर्मवर त्यांच्या विभाग प्रमुखाकडे फॉर्म भरून जमा करणे आवश्यक आहे. आणि अशा प्रकारे शासनाने नवीन धोरणात्मक निर्णय घेतले आहे. त्या धोरणात्मक निर्णयाच्या संदर्भात Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.